नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव येथील तुळजाभवानी स्टेडियमवर आलेलो आहोत. हे सगळे तरुण या ठिकाणी सराव करतात भरतीचा आणि या ठिकाणी या सिंथेटिक ट्रॅक्स बनणार आहे असं कळतंय, पण हे धावपट्टी जी आहे याच्यावर फुफुटा जास्त होता आणि या पोरावाने तक्रार केली होती की खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं या ग्राउंडची बातमी दाखवावी, कारण इथला फुफुटा आमच्या नाकात जातो आणि त्याच्यामुळं आम्हाला श्वासनाचे आजार होतात, आम्हाला रनिंग करता येत नाही, या ट्रॅकवर पाणी नाही, या ग्राउंडवर स्वच्छता नाही आणि एक्झरसाईज करण्यासाठी कसलेही प्रकारचा आम्हाला सोयी सवलती नाहीत अशी तक्रार केली होती. आपण खडतर प्रवासच्या वतीने या ठिकाणी खासदार येण्याच्या अगोदर एक बातमी लावली होती की या स्टेडियमवर सर्व सोयी सवलती उपलब्ध व्हाया आणि तशीच मुलाखत मी खासदार ओमराजे निंबाळकरची घेतली होती आणि या तरुणाने मला सूचना केलेल्या सूचनेवरून हे बातमी केली आणि बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की आता ग्राउंडवर पाणी मारलेलं आहे आणि ग्राउंडच्या धावपट्टीवर छोटे छोटे जे खडे होते त्या खड्यावर माणूस आदळून पडण्याची शक्यता होती, ते खडे सुद्धा नगरपालिकेनं उचललेले आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या ग्राउंडचा ट्रॅक झालेला आहे. आता तरुण पोरावाला सराव करण्यासाठी हे ग्राउंड अत्यंत चांगलं झालं आहे आणि तुम्ही तक्रार केली होती, काय वाटतंय साहेब?
चांगला आहे, आता व्यवस्थित केलं आहे प्रशासनाने तरी.
हा.
तरी ट्रॅकवर अजून खडे आहेत, अजून तरी लाल माती टाकून द्यावी, पाणी मारावं आठवड्यातून एकदा तरी, म्हणजे तरुणाला चांगल्या प्रकारे व्यायाम करता यावा.
बर. बर. हा.
धुळीमुळे त्रास होतोय
या पुढे जरा पुढे या. हा हा, धुळीमुळे त्रास होत आहे. अजून पोरावाला, तरुण पोरावाला काय अपेक्षा आहे?
धुळीमुळे त्रास होतोय.
हा,
ट्रॅकच व्यवस्थित असणं गरजेचं आहे आम्हाला, धावपट्टी व्यवस्थित असेल. अजून
आता ट्रॅकवर पाणी मारून घेतलं का?
आता ट्रॅकवर पाणी मारून घेतलंय तरी 8 दिवसांनी अजून भरपूर युवक तयारी करत असल्यामुळं पुन्हा 8-10 दिवसाला तरी प्रशासनात पुन्हा पाणी मारावं, चुकून द्यावं, रोलर फिरवावा, असे व्यवस्थित असे धावपट्टी असेच खडे उचलावं लागते त्यांना, कारण ते खडेवर तरी 15 दिवसाला तरी खडे उचलावं लागते, नसेल तर माती टाकावं लागलं.
हा, म्हणजे 8 दिवसाला 10 दिवसाला. हा, बर बर. आणि खडे जे आज उचललेले आहेत किती दिवसाला खडे उचलावे लागतील आता?
अजून माती गेली आहे सगळी, पावसाने ही माती गेली आहे धुवून, मातीची गरज अजून ट्रॅकवर
बर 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 बर. बाकी अजून ट्रॅकवर काय काय गरज आहे ग्राउंडवर?
एवढं तरी असावं,
एवढं तरी असावं. पाण्याची सोय आहे का तुम्हाला?
पाण्याशिवाय आहे.
संडास बाथरूमची चांगली सोय आहे का?
बाथरूम तेवढी अस्वच्छ आहे, ती एक स्वच्छ व्हावी एवढीच अपेक्षा आहे.
अस्वच्छता आहे, म्हणजे स्वच्छता झाली पाहिजे.
हा
आणि स्विमिंग पूलची एक तक्रार आहे. स्विमिंग पूल जर असेल तर तुम्ही इथे सराव केला तर तुम्हाला आंघोळी करण्यासाठी, तुम्हाला पोहण्यासाठी, पोहणे सुद्धा एक चांगला व्यायाम आहे.
हो, ती पण चांगला व्यायाम आहे.
ते ट्रॅक बघा, ते स्विमिंग पूल मागील 15 वर्षापासून बंद आहे. काय अपेक्षा आहे तुमची?
ते पण चालू करावा प्रशासनाने, असं सोयी करावी आमच्या आम्हाला, कारण धावण्यासाठी पोहणे पण चांगला व्यायाम आहे, त्याच्यामुळं बॉडीला चांगला काय स्नायू आखले वगैरे मोकळे होतात असं डॉक्टरचा सल्ला असतो. त्यानिमित्तानं स्विमिंग टँक चालू व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
बरं, खासदारांच्या विषयावर खासदारांना प्रश्न विचारले मी परवा दिवशी आणि खासदारांनी आदेश दिले. ओमराजे निंबाळकरांना आदेश दिल्याबरोबर ह्या ट्रॅकवरचे खडे उचलले, पाणी मारले गेले. अजून खासदारांनी काय करावं ग्राउंडच्या बाबतीमध्ये जिल्ह्यासाठी?
ठीक आहे, एवढं केलं आता हे तर बरं, असंच राहावं, कंटिन्यू राहिलं तरी काय अडचण नाही.
तर खासदार साहेबांनी या ठिकाणी एक भेट दिली होती आणि त्या ग्राउंडला भेट दिल्यामुळे ह्या तक्रारी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाला दाद देऊन त्यांनी तात्काळ आदेश दिले. ग्राउंडची अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वच्छता झाली. असाच जिल्ह्याचा विकास कोणत्याही पक्षाचे आमदार खासदार असो, ते लोकप्रतिनिधी आहेत. जनतेचा विकास करण्याचा त्यांनी शब्द दिलाय, तो विकास करावा आणि शहर प्रगती पथावर न्यावं आणि तरुण पोरांच्या हाताला काम द्यावं, एवढीच अपेक्षा आता तरुणांची आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि असेच समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.